नमस्कार, मी अपर्णा. Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण भोगीला बनवली जाणारी भाजी कशी करायची ते बघू. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि या दिवशी ही भाजी बनवली जाते आणि ती लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा, म्हणजे एकंदरीत या दिवशी तिळाचा वापर करून रेसिपी बनवल्या जातात. चला तर मग ही भाजी क-, एकदम सोप्या पद्धतीने तसेच चवीला खूपच छान होणारी भोगीची भाजी करूया. इथे आपण काही भाज्या घेतल्यात. यामध्ये मटार घेतलेत एक वाटी, अर्धी वाटी ओले चणे म्हणजेच हरभऱ्याच्या घाट्या सोलून चणे काढून घेतलेत, अर्धी वाटी पावटा घेतलाय, एक वाटी घेवडा, अर्धी वाटी गाजर कापून तुकडे करून घेतलेत, अर्धी वाटी फरसबी घेतले आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. इथे एक बटाटा सोलून कापून घेतलाय आणि ते काळे पडू नये म्हणून पाण्यात टाकून ठेवलंय. तसेच एक वांग ते पण पाण्यात टाकून ठेवलंय म्हणजे ते काळं पडत नाही. आणि इथे आपण तीळ हे भाजून घेतलेत आणि शेंगदाणे सुद्धा भाजून घेतलेत. तर एक मोठा चमचा शेंगदाणे आणि एक मोठा चमचा तीळ हे मिक्सरला फिरवून कूट करून घेऊ. तर जेवढे आपण शेंगदाणे घेतलेत तेवढेच तीळ घेतलेत. आता हे मिक्सरला बारीक करताना मिक्सर चालू बंद करत वाटून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित वाटलं जातं. जर का मिक्सर जास्त वेळ चालूच ठेवला तर तीळ शेंगदाण्यातील तेल बाहेर निघेल आणि लगदा तयार होईल. आणि इथे आपण मी-, मिक्सर चालू बंद करत वाटून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने व्यवस्थित वाटून तयार झालंय. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेऊ. तर एका बाउलमध्ये टाकून घेऊ. इथे आपण ह्या भाज्या घेतल्यात त्या साफ करून अर्धा किलोपेक्षा थोड्याशा जास्त आहेत. पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. तर दोन वेळा तरी भाजी स्वच्छ धुवून घेऊ. इथे भाजी आपण दोन वेळा स्वच्छ धुवून घेतले, काढून घेऊ. ही भाजी भोगीसाठी बनवतातच, पण इतर वेळा सुद्धा आपल्याला जेवढ्या भाज्या मिळतील तेवढ्या वापरून अशा पद्धतीची भाजी बनवून आपण खाऊ शकतो. आणि ही भाजी चवीला तर खूपच छान लागते, सर्वांना नक्कीच आवडेल अशी ही भाजी तयार होते. भाजी धुवून घेतले. आता भाजी कशी करायची ते बघू. गॅसवर भांडं ठेवून घेतले, गॅस लावून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून घेतले. आता यामध्ये तीन पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की पाव चमचा हिंग, चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात त्या टाकून घेऊ. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकू आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊ. इथे कांदा मऊ झालाय. आता यामध्ये एक चमचा तीळ टाकून घेऊ. इथे आपण हे तीळ भाजून घेतलेत म्हणून कांदा परतून झाल्यावर टाकून घेऊ. जर का तीळ भाजून घेतले नाहीत तर अगोदरच तेलात टाकून घ्यायचे म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात, कच्चे राहत नाहीत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा घरगुती लाल तिखट मसाला टाकून घेऊ. तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तेलावर मसाला परतून घेतलाय. आता धुवून घेतलेल्या भाज्या टाकून घेऊ.
भाज्या टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये तीळ शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आणि यातच आपण चमचाभर सुकं खोबरं वाटून ते पण टाकू शकतो, पण अशी तीळ शेंगदाण्यांची चव खूपच छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता चवीनुसार मीठ टाकू आणि मिक्स करू. आणि इथे आपण एक टोमॅटो कापून घेतलाय, तो टाकू आणि मिक्स करू. आता यावर झाकण ठेवून झाकणात दीड ते दोन वाटी पाणी टाकून घेऊ. आता गॅसची फ्लेम स्लो करून दोन मिनिट शिजवून घेऊ. आपल्या सर्व भाज्या ओल्या आहेत त्यामुळे त्या व्यवस्थित वाफवल्या जातील. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊ. भाजी मिक्स करून घेऊ. भाजी मिक्स करून घेतले. आता यामध्ये जे आपण प्लेटमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं ते टाकून घेऊ. आता झाकण ठेवू आणि गॅसची फ्लेम मीडियम टू फुलच्या मध्ये ठेवून भाजी छान शिजवून घेऊ, मध्ये मध्ये चेक करत. आणि इथे आपण भाजी छान शिजवून घेतले आणि एकदम मस्त अशी भाजी तयार झाले. आता यावर चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि भाजून घेतलेले तीळ. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली भोगीची भाजी तयार आहे. सर्व करू. आणि या भाजीबरोबर मस्त तीळ लावलेली बाजरीची भाकरी. तर अशी भाजी नक्की करून बघा, खूपच चविष्ट होते, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलवर पण क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल आणि कुठलीच रेसिपी मिस होणार नाही. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.